गणपती बाप्पा मोरया. ऋषी बोलले, तुम्ही धन्य आहात नारदजी. तुम्ही वारंवार भगवान गणेश्वर संबंधी प्रश्न करत आहात. तुम्हाला तर सर्व काही माहिती आहे, तरीही लोककल्याणासाठी सर्व सांगतो. देवर्षी गणेश यांचे व्रत प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला केले जाते. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला एक विशेष महत्त्व आहे, त्यामुळे व्रताचे फळसुद्धा भिन्न भिन्न असते. प्रथम त्या फळांचा वृत्तांत सांगतो. चैत्र मासच्या चतुर्थीला भगवान वासुदेव स्वरूपात श्री गणेश यांचे व्रत केले जाते. त्या दिवशी श्रद्धेनुसार षोडोपचारे अथवा पंचोपचारेद्वारे त्यांची पूजा करावी. ब्राह्मणांना श्रद्धेनुसार दक्षिणा द्यावी. या व्रताचे फळ म्हणून पूजनकर्त्या मनुष्याला विष्णू लोकाची प्राप्ती होते. हे व्रत भोग आणि मोक्ष देणारे आहे. वैशाख मास चतुर्थीला भगवान संकर्षणच्या स्वरूपात श्री गणेश यांचे व्रत करावे. त्या दिवशी भक्तिभावाने त्यांचे पूजन करावे आणि ब्राह्मणांना शंखदान द्यावा. या व्रताचे फळ म्हणून मनुष्याला भगवान संकर्षण यांचे श्रेष्ठ लोकाची प्राप्ती होते. ज्येष्ठ मास चतुर्थीला प्रद्युम्नच्या रूपात श्री गणेश यांचे व्रत करावे. त्या दिवशी त्यांची अनन्य भावाने पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ब्राह्मणांना श्रेष्ठ गोड स्वादिष्ट फळांचे दान करावे. या पूजेचे फळ म्हणून मनुष्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते. हे व्रत सर्व स्त्री पुरुष करू शकतात, पण स्त्रियांसाठी आणखी एक विशेष व्रत आहे जे ज्येष्ठ मास चतुर्थीला केले जाते. त्याचे फळ म्हणून त्या देवी पार्वती यांच्या लोकात गमन करतात. या व्रताला सतीव्रत ही म्हणतात. आषाढ मास चतुर्थीला अनिरुद्ध रूपात श्री गणेश यांचे व्रत केले जाते. यात त्यांची पूजा करून संन्यासी लोकांना कमंडलू दान करावे. हे व्रत संन्यासी आणि मनुष्याचे सर्व कामना पूर्ण करणारे आहे. आषाढ मास चतुर्थीला एक पुत्रदायक गणेश व्रतही केले जाते. देवर्षी नारद हे व्रत पहिल्यांदा रथंतर कल्पाच्या प्रथम दिवशी केले गेले होते. या दिवशी श्रद्धा भक्तिभावाने श्री गणेश यांची विधिपूर्वक पूजा केली पाहिजे. या व्रताचे फळ म्हणून दुर्लभ पुत्ररत्नाची प्राप्ती होते. श्रावण मासच्या चतुर्थीला चंद्रोदय झाल्यावर श्री गणेश यांना अर्घ्य द्यावे आणि भक्तिपूर्वक त्यांच्या रूपाचे ध्यान करावे. नंतर विधिपूर्वक षोडोपचारे पूजा करून स्वादिष्ट आणि मिष्ट मोदकांचा नैवेद्य दाखवावा.
परत रात्री मोदकच खावेत आणि श्री गणेश यांची पुन्हा पूजा करावी. या व्रताच्या प्रभावाने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. भाद्रपद मासच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला बहुला गोरूपात श्री गणेश यांची षोडोपचारे पूजा करावी आणि ब्राह्मणांना शक्तीभर दक्षिणा द्यावी. हे व्रत 5 वर्षे, 10 वर्षे, 16 वर्षे निरंतर केले पाहिजे. शेवटी व्रताचे उद्यापन करावे, ज्यात दुधारू गाय दान करावी. या व्रताच्या प्रभावामुळे व्रतकर्त्याला भगवान श्रीकृष्ण यांच्या गोलोकधामाची प्राप्ती होते. भाद्रपद महिन्यात आणखी एक व्रत केले जाते. या व्रताला सिद्धिविनायक व्रत म्हणतात. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला करावे. प्रारंभी सिद्धिविनायक यांचे ध्यान करावे आणि त्यांच्या 21 नावांचे उच्चारण करावे. प्रत्येक नावाचे उच्चारण करताना एका वृक्षाचे पान समर्पित करावे. यासाठी 21 वृक्षांची पाने अगोदरच आणून ठेवावीत आणि पुढील क्रमाने नाव घेत एक एक पान समर्पित करावे. ओम सुमुखाय नमः चे उच्चारण करून शमीपत्र चढवावे. ओम गणाधीशाय नमः म्हणत माकापत्र चढवावे. ओम उमापुत्राय नमः म्हणत बिल्वपत्र चढवावे. ओम गणमुखाय नमः म्हणत दुर्वादल चढवावे. ओम लंबोदराय नमः म्हणत बेरीपत्र चढवावे. ओम हरसुनवे नमः म्हणत धतूर फल चढवावे. ओम शूर्पकर्णाय नमः म्हणत तुलसीपत्र चढवावे. ओम वक्रतुंडाय नमः म्हणत वरवटी पत्र चढवावे. ओम गुहाग्रजाय नमः म्हणत आघाडापत्र चढवावे. ओम एकदंताय नमः म्हणत रिंगाणी पत्र चढवावे. ओम हेरंबाय नमः म्हणत पलाशपत्र चढवावे. ओम चतुहोत्रे नमः म्हणत दालचिनी पत्र चढवावे. ओम सर्वेश्वराय नमः म्हणत अगस्त्यपत्र चढवावे. ओम विकटाय नमः म्हणत कनेरी पत्र चढवावे. ओम हिंबतुंडाय नमः म्हणत पत्थर पुष्प चढवावे. ओम विनायकाय नमः म्हणत रुईचे पत्र चढवावे. ओम कपिलाय नमः म्हणत अर्जुन पत्र चढवावे. ओम कटवे नमः म्हणत देवदारू पत्र चढवावे. ओम भालचंद्राय नमः म्हणत मरुवा पत्र चढवावे. ओम सुराग्रजाय नमः म्हणत गांधारी पत्र चढवावे.
आणि ओम सिद्धिविनायकाय नमः म्हणत केतकी पत्र चढवावे. देवर्षी, श्री सिद्धिविनायक यांच्या नावावरील नावाबरोबर भिन्न भिन्न प्रकारची पाने फुले समर्पित केल्यानंतर दुर्वा, गंध, पुष्प, अक्षत इत्यादीद्वारे भगवान गणेश यांची पूजा केली पाहिजे. मग त्यांना 5, 10 किंवा त्यापेक्षा जास्त मोदकांचा नैवेद्य समर्पित करून आचमन करावे, तांबूल अर्पित करावे. तसेच पुष्पांजली, प्रणाम, प्रार्थना, प्रदक्षिणा आदी बरोबर विसर्जन करावे. शेवटी सर्व सामग्री सह गणपतीची प्रतिमा सुद्धा ब्राह्मणाला द्यावी. त्याचबरोबर आपल्या सामर्थ्यानुसार दान दक्षिणा द्यावी. गणपतीची सुवर्ण प्रतिमा असेल तर अतिउत्तम, नाहीतर एखाद्या सौम्य धातूची बनवावी. हे व्रत पूजा प्रत्येक वर्षी एकदा केले जाते. हे व्रत 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे केले तर या व्रताचे फळ म्हणून उपासकाला श्री गणेशांच्या स्वानंद लोकाची प्राप्ती होते. हे व्रत अत्यंत प्रभावशाली आहे, परंतु देवर्षी रात्रीच्या वेळी चंद्र बघू नये, कारण त्या रात्री चंद्रदर्शन केल्याने खोटे आरोप लागू शकतात, तसेच अन्य काही अनिष्ट घडू शकते. जर चुकून चंद्राचे दर्शन झाले तर दोष निवारण्यासाठी भगवान गणेश यांचे चिंतन करावे. चंद्रदर्शन दोष निवारणासाठी खालील श्लोकाचा पाठ करावा. देवर्षी, आता मी तुम्हाला अश्विन मासात केले जाणाऱ्या चतुर्थीचे फळ सांगतो. या दिवशी भगवान कपिदृश्य विनायक यांची षोडशोपचारे पूजा करावी. हे व्रत केल्याने सर्व काही प्राप्त होते. कार्तिक मासाच्या चतुर्थीला करका चतुर्थी किंवा करवा चौथ म्हणतात. हे व्रत स्त्रिया करतात. हे व्रत करताना त्यांनी शुद्ध पाण्यात स्नान करून नवीन वस्त्र धारण करावीत. त्यानंतर प्रसन्न मनाने श्री गणेश यांचे पूजन करावे आणि 14 ताटात स्वादिष्ट पक्वान ब्राह्मणांना द्यावी. देवर्षी सामर्थ्यानुसार दान करावे. देण्याची शक्ती कमी असेल तर 14 ठिकाणी काहीतरी द्यावे. काही विद्वान 10 ठिकाणी द्यायला सांगतात. दान हे ब्राह्मण अथवा गुरुजन किंवा वयस्कर महिलांनाही देऊ शकता. रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतर विधिपूर्वक अर्घ्य दिल्यानंतर जेवण करावे. हे व्रत 12 किंवा 16 वर्षे प्रत्येक वर्षी निरंतर केले पाहिजे. मग त्याचे विधिवत उद्यापन केले पाहिजे. नंतर इच्छा असेल तर परत हे व्रत आरंभ करावे. मार्गशीर्ष मासच्या चतुर्थीला वरव्रत आरंभ केले जाते. हे व्रत 4 वर्षे निरंतर करावे. यात प्रत्येक चतुर्थीला व्रताचे विधान आहे.
त्या दिवशी प्रथम वर्षी श्री गणेशांचे पूजन करून एकदा दिवसा भोजन करावे. दुसऱ्या वर्षी दिवसा भोजन न करता रात्री भोजन करावे. तिसऱ्या वर्षी प्रत्येक चतुर्थीला काही न मागता जे काही मिळेल ते एकदाच खावे. चौथ्या वर्षी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण दिवस रात्री उपवास करावा. अशा प्रकारे 4 वर्षे निरंतर व्रत केल्यानंतर व्रतस्नान करण्याचे विधान आहे. महर्षी यांना मौन बघून देवर्षी नारद म्हणाले, प्रभू, कृपया व्रत स्नान करण्याचा विधी सांगा. हे ऐकून महर्षी म्हणाले, देवर्षी, तेही सांगतो, ऐका. जर सामर्थ्य असेल तर त्या दिवसासाठी श्री गणेश यांची सुवर्ण प्रतिमा बनवावी. जर शक्य नसेल तर एखाद्या काष्ठ आदी पटावर हरिद्रा किंवा चंदनाने श्री गणेशांच्या प्रतिमेचे आरेखन करावे. नंतर जमिनीला लेपून त्यात चौकपुरा कलशाची स्थापना करावी. त्या कलशात अक्षत आणि फूल टाकून त्याला 2 लाल वस्त्रांनी झाकून श्री गणेश यांची प्रतिमा स्थापन करावी. नंतर गंध, अक्षत, पुष्प, धूप, दीप आदीद्वारे विधिपूर्वक पूजन करून मोदकांचा नैवेद्य चढवून आचमन, तांबूल, पुष्पमाला आदी समर्पित करावी. रात्रीच्या वेळी गायन, भजन आदी करत रात्री जागरण करावे. परत सकाळी स्नान आदी करून शास्त्रोक्त विधीने सुगंधित द्रव्याद्वारे हवन करावे. देवर्षी, त्यावेळी गण, गणाधीप, ब्रह्मा, शम, वरुण, सोम, सूर्य, हुताशन, गंधमादी आणि परमश्रेष्ठी या 16 नावांनी आहुत्या दिल्या पाहिजेत. प्रत्येक नावाच्या प्रारंभी ओंकार आणि शेवटी चतुर्थी विभक्ती बरोबर नम लावून प्रत्येक नावाची एक एक आहुती द्यावी. त्यानंतर वक्रतुंडाय हुम या मंत्रासह 108 आहुती देऊन उरलेल्या हव्याची पूर्ण आहुती द्यावी. मग दिक्पालाचे पूजन करून 24 ब्राह्मणांना केवळ मोदक आणि खीर यांचे भोजन खायला घालून दक्षिणा द्यावी. जर सामर्थ्य असेल तर पुरोहिताला वासरू असलेली दूध देणारी निरोगी गाय दक्षिणासकट दान द्यावी. देवर्षी, ही व्रताची कार्यविधी झाली. नंतर आपल्या सर्व परिजन यांच्यासोबत बसून प्रसन्नचित्ताने स्वतःही भोजन करावे. श्री गणेशांचे हे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. या व्रताच्या प्रभावामुळे उपासक मर्त्यलोकात सर्व प्रकारचे सुख उपभोगतो आणि शेवटी विष्णुपद सुद्धा प्राप्त करतो आणि श्री गणेश यांच्या कृपेने अत्युच्च लोकाला प्राप्त होतो. देवर्षी, आता मी तुम्हाला पौष मासातील चतुर्थीविषयी सांगतो. या दिवशी प्रसन्न चित्ताने अत्यंत भक्तिभावाने श्री गणपती यांचे पूजन करावे. ब्राह्मणांना मिष्टान्नाचे भोजन करून सामर्थ्यानुसार दक्षिणा द्यावी. या व्रताच्या प्रभावामुळे धनाची प्राप्ती होते. माघ मासाच्या चतुर्थीत केल्या जाणाऱ्या व्रताला संकष्टी व्रत म्हणतात. त्या दिवशी उपवास करावा आणि प्राप्तकालापासून सायंकाळपर्यंत श्री गणेश यांचे ध्यान करावे. रात्री चंद्रोदय झाल्यावर श्री गणेश यांची मूर्ती प्रतिष्ठापित करून तिची षोडशोपचारे पूजा करावी आणि मोदकाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर लाल चंदन, कुश, दुर्वा, शमीपत्र, अक्षत, पुष्प, दही आणि जल यांना एका ताम्रपात्रात भरून चंद्रमाला अर्घ्य द्या. त्यावेळी खालील मंत्राचे उच्चारण केले पाहिजे. अशा पद्धतीने चंद्राला अर्घ्य देऊन यथाशक्ती ब्राह्मण भोजन करवावे आणि शेवटी स्वतः सुद्धा भोजन करावे. या व्रताच्या प्रभावाने व्रतकर्त्याला धनधान्य, समृद्धी, पशु, वाहन आदी सुखांची प्राप्ती होते. माघ मास चतुर्थीला आणखी एक व्रत केले जाते. त्या व्रताला गौरी व्रत म्हणतात. त्या दिवशी गणासह श्री गौरी यांचे पूजन केले जाते. मातेच्या पूजनामुळे भगवान गणेश्वर सुद्धा प्रसन्न होतात. हे व्रत सुद्धा स्त्रियांसाठीच आहे. या व्रतात जगज्जननी गौरीची मूर्ती किंवा प्रतीक स्थापन करून गंध, अक्षत, लाल पुष्प, लाल सूत्र, दीपक, अगरबत्ती, अद्रक, पालक, गूळ, दूध, खीर, सेंधव मीठ आदीद्वारे भक्तिभावपूर्वक पूजा करावी. शेवटी मातेची आरती करावी. हे व्रत सौभाग्यवृद्धीसाठी केले जाते. या तिथीला जे जप, तप, हवन, दान आदी सत्कार्य करतात ते सत्कार्य भगवान गणेश्वर यांच्या अनुग्रहाने सहस्रगुणा होते. आता फाल्गुन मासच्या चतुर्थी व्रताबद्दल सांगतो. या व्रताला धुंडीराज व्रत सुद्धा म्हणतात. या दिवशी धुंडीराज गणेश यांची सोन्याची प्रतिमा बनवून त्या प्रतिमेची पूजा करणे अधिक श्रेयस्कर ठरते. जो उपासक सुवर्ण प्रतिमा बनविण्यात असमर्थ असेल त्याने अन्य शुभ धातूच्या किंवा मातीच्या मूर्तीची पूजा करावी. विधीसह विभिन्न उपचारांनी पूजा केल्यावर तिळाचे दान आणि हवन करावे.
या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होते. देवर्षी नारद यांनी विचारले, गणेश यांना कोणता वार अधिक प्रिय आहे? याचे उत्तर देताना ऋषी सनंदन म्हणाले, देवर्षी, सर्वच वार शुभ आहेत. कुठल्याही वारी श्री गणेश यांची केलेली पूजा फलदायी ठरते. भगवान गणेश्वर हे काळाचे काळ आणि अधिपती आहेत, त्यामुळे कोणताही काळ त्यांना बाधित करू शकत नाही. तरीही देवर्षी, मंगळवार आणि बुधवार अधिक हर्षदायक असतो. काही विद्वान भक्त रविवारला सुद्धा शुभ मानतात. समजा रविवारी किंवा मंगळवारी चतुर्थी आली तर सांगायलाच नको. या दिवशी श्री गणेश यांच्या पूजनाला जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या पूजनामुळे विशेष सुख, समृद्धी आणि पुण्याची प्राप्ती होते. देवर्षी नारद यांनी विचारले, महर्षी, एक चतुर्थी वरद चतुर्थी म्हणून ओळखली जाते, जी स्कंद यांना भगवान महादेवांनी सांगितली होती. तिच्याबद्दल सांगण्याची कृपा करा. महर्षी सनंदन म्हणाले, देवर्षी, छान प्रश्न विचारलात. याबद्दल सांगायचे मी विसरून गेलो होतो. वरद चतुर्थी ही श्रावण मासाच्या शुक्ल पक्षात येते. भगवान महादेव यांनी त्या व्रताची विधी सांगताना ते म्हणाले होते की त्या दिवशी भगवान गणेश्वर यांची प्रतिमा स्थापन करून तिची विधीपूर्वक षोडशोपचारे पूजा करावी. 21 दुर्वा समर्पित कराव्यात आणि मंत्रपुष्पांजली यांच्या उच्चारण करत एक महिना उपवास करावा. एक महिन्यानंतर व्रताचे उद्यापन करून मूर्तीचे विसर्जन करावे. या व्रतात श्री गणेश यांच्या षडक्षरी मंत्राचा जप याचेही विधान आहे. या व्रताच्या प्रभावामुळे उपासकाला सर्व अभिष्टाची सहज प्राप्ती होते. या लोकातील सर्व प्रकारचे सुख भोग सहज मिळतात आणि परलोकात आनंद मिळतो. देवर्षी, भगवान महादेव यांनी सांगितल्याप्रमाणे स्कंद यांनी या व्रताचे अनुष्ठान करून भगवान गणेश्वर यांना प्रसन्न केले होते आणि सिद्धी प्राप्त करून तारकासूर नावाच्या महादैत्याचा संहार केला होता. देवर्षी, श्री गणपती यांच्या व्रताची महिमा अनुपम आहे. जो भक्तिभावाने त्यांची उपासना करून त्यांना प्रसन्न करून घेतो त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात आणि शेवटी उच्च लोकात परमानंद प्राप्त होतो. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.